नमस्ते, आज आपण झटपट वाळवणाचा पदार्थ बनवणार आहोत, तो म्हणजे बटाट्याचे पापड. त्याच्यासाठी या ठिकाणी मी 2 बटाटे घेतलेले आहेत. हे बटाटे अंदाजे वजनी 1 पावशेर आहेत. हे बटाटे आपण सुरुवातीला सोलून चिरून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे आपण छोटे छोटे तुकडे करून घेऊया. आपण हे बटाटे मिक्सरला लावणार आहोत, त्याच्यासाठी आपण हे बटाटे चिरून घेणे गरजेचे आहे. बटाटे चिरून झाल्यानंतर हे बटाटे आपण धुवून घ्यायचे आहेत. धुवून ते लगेचच पाणी न घालता मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचे आहेत, जेणेकरून आपल्याला पाणी न घालता पाणी न घालता बटाट्याची चांगली पेस्ट करता येईल. आता ती केलेली पेस्ट आपण एका चाळणीमध्ये घालून ती चांगली चाळून किंवा गाळून घ्यायची आहे. अशा प्रकारे बटाट्याच्या वेपर्सपेक्षा हे बटाट्याचे पापड झटपट बनतात. त्याच्यासाठी आपण बटाट्याचे वेपर्सऐवजी ही रेसिपी नक्की करून बघा. यामध्ये मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे, परत अजून 1 वाटी पाणी घालत आहे. ही रेसिपी खूप झटपट होते. वेपर्सपेक्षा चटकन होणारी बटाट्याची उपवासासाठी लागणारी ही रेसिपी तुम्ही एक वेळ नक्की करून बघा. त्यामध्ये आपण बारीक चिरून 2 मिरच्या घातलेल्या आहेत, चवीनुसार मीठ घातलेलं आहे. या ठिकाणी मी अर्धा चमचा मीठ घातले, तुम्हाला जास्त आवडत असेल तर तुम्ही अजून थोडं घालू शकता. आता हे मिश्रण आपण गॅसवर ठेवून मंद आचेवर व्यवस्थित ढवळायचं आहे, जेणेकरून यामध्ये शिजत असताना गुठळी होणार नाही. बटाटा शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे आपण हे बटाटे बारीक गॅसवरच चांगले शिजवायचे आहेत. अगदी 5 ते 6 मिनिटात आपले बटाटे व्यवस्थित शिजतात. तुम्ही बघू शकता आपलं हे मिश्रण चांगलं शिजलेलं आहे. तरीही आपण या बटाट्यांना थोडीशी वाफ देऊन घेऊया, म्हणजे याच्यावर प्लेट झाकली की व्यवस्थित मिश्रण शिजेल. त्याच्यासाठी यावर आपण एक 2 ते 3 मिनिटासाठी झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. आपल्या बटाट्याचा कलर बदललेला आहे, तुम्ही बघू शकता. एक 5 मिनिटासाठी किंवा 3 मिनिटासाठी यावर प्लेट झाकून घ्यायची आहे. तुम्ही बघा आपलं मिश्रण छान शिजलेलं आहे. या मिश्रणाचे तुम्हाला आवडतील त्या आकाराचे पापड घालून घ्यायचे आहेत. हे उन्हामध्ये वाळवायचे आहेत. झटपट होणारी रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.